उपमुख्यमंत्री अजित पवारांनी ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांच्यावर शेलक्या भाषेत पलटवार केला सोम्या गोम्याच्या प्रश्नावर बोलत नाही असं म्हणत अजित पवारांनी राऊतांवर जोरदार हल्ला चढवलाय अजितराव हवा बहुत तेज हे टोपी उडजायगी असा इशारा संजय राऊत यांनी पुण्यामध्ये दिला होता काय झालं तरी तुम्हाला पाडणार आमच्या पाडापाडीत पडाल तर तुम्ही पडाल इकडे येऊन इकडे येऊन पहा हवा बहुत तेज चल रही है हवा बहुत तेज चल रहा अजित राव टोपी उड जाएगी टोपी उड जाएगी